Fakt Marathi, Fakt Marathi.
एक झोका, एक झोका, एक झोका.
हा सगळा काय प्रकार आहे अजिंक्य? निलोफर कोण? अजिंक्य मास्तर तुम्ही सांगा.
सरकार.
सर मी सांगतो.
अक्कादा, निलोफर परदेशातून आपल्या गावचा अभ्यास करायला आली आहे. तिला आपल्या गावावरती निबंध लिहायचा आहे. तिला इथली भाषा कळत नाही, म्हणून इथले लोक काय बोलतात तिला समजण्यात मी तिची मदत करत होतो. निलोफर मास्तरांकडे राहते कारण मास्तरांना इंग्रजी बोलता येतं.
कमाल आहे. तुम्ही ही गोष्ट आधीच स्पष्ट केली असती तर कोणाचाच गैरसमज झाला नसता. भागीरथीने एवढं तोंडसुख घेतलं नसतं. आणि भागीरथी, कोणत्याही गोष्टीची खात्री नसताना एवढा गाजावाजा करणं बरं नाही हो.
अक्कादा पण
आता या विषयावर आणखी मतं नको आहेत तुमची आम्हाला. हं? चित्रा, अगं तू विश्वास आहेस आमचा. क्षणभर तो डळमळीत झाला होता. चित्रा, मास्तर, आम्हाला.
अक्कादा,
आणि काय ग, तू का नाही सांगितलंस हे सगळं आम्हाला? एका गैरसमजामुळे किती माणसं दुखावली गेली बघितलंस?
अक्कादा, मी प्रॉमिस केलं होतं अजिंक्यला.
म्हणजे ग,
अक्कादा, खरं तर चूक माझीच आहे. मी चित्राला सांगितलं होतं की ही गोष्ट कोणाला सांगू नको. यात चित्राची काही चूक नाही.
अजूनही रागवलेस आमच्यावर? माफ नाही करणार आम्हाला?
अक्कादा,
आमची हसरी चित्रा हवी आम्हाला, अशी गाल फुगवून बसलेली नको. मास्तर, झालं गेलं विसरून जा.
सरकार, हा मास्तरच तुमचा खरा अपराधी आहे. हे सगळं मी तुमच्या कानावर आधीच घालायला हवं होतं.
नाही मास्तर, मुलांचं मन राखण्यासाठी मोठ्यांचं मन दुखावलं तर त्यात कसला अपराध? आणि हो अजिंक्य, त्या मुलीला म्हणजे निलोफरला वाड्यावर घेऊन या.
पण अक्का तर
ऐका आमचं. अहो, हा वाडा या गावचा इतिहास आहे. नदी नाले समुद्र फिरून काय कळणार आहे तिला इतिहास? तुम्ही तिला इथे आणा. तिच्या निबंधाकरता आपला गाव तिला कसा दाखवायचा हे आम्ही ठरवू. आणा तिला इथे.
Who, who are you? Uh, I, uh, what are you doing here? Uh, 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 I'm asking you, who are you? What are you doing here? Uh, are you okay? Uh, are you mad or something? And, and Rose?
रोज रोज आणि रोज रोज आणि रोज रोज रोज.
But what's your name? Uh, तुझं नाव? What?
Now now Sajjan.
What do you want, Saj?
स जल ज सज सज्ज. I am from Wada.
Wada?
I am I son of my mother Bhagirathi.
Oh, your mother's name is Bhagirathi.
नशीब तिच्या मायला तेवढं तरी कळलं.
What?
Wada, you know Wada, Wada.
Yes, yes, I know Wada.
इंग्रजी शिकला असतास तर बरं झालं असतं नाही सज्जन?
तुम्ही वाड्यावर असतात सज्जन?
ओके ओके, कळलं. नावात काय आहे असं एक तर इंग्रजी बाबा म्हणून गेलाय, जाऊ दे.
Sajjan, do you know Ajinkya?
काय अजिंक्य? काय मी आहे ना?
Do you know Ajinkya?
हो, अजिंक्य माझा भाऊ.
भाव?
भाव जाम भाव खाते. Brother brother Ajinkya brother.
You mean to say you are Ajinkya's brother? Oh my God! I'm so sorry. I'm I'm I'm, I'm really sorry. Uh,
No हरकत हरकत नो नो हरकत. आपण फिरायला जाऊया, फिरायला.
फिरायला? ओ फिरायला. ओ I know. मी पण घरी बसून कंटाळली आहे.
हो, out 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 out.
Let's go out. Yes.
Come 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 come, ये ये कम कम.
बाबांना विचार खाताय का?
तिला म्हणावं मला नको आहे.
नकोय.
नकोय.
नकोय. अगं मग ठेवा की तिकडं. ठेव तिकडे.
ठेव तिकडे. ठेव तिकडे. बाबा, आम्ही आंबे खाऊ?
ते तुझ्या आईला विचार.
आई.
बापालाच विचार.
बाबा.
आईला विचार म्हटलंय ना.
राहू दे, आम्हीच खातो.
ओ खोटानू खोटानू, तुम्हाला कळलं काय वाड्यावर काय चाललंय ते?
काय चाललंय वाड्यावर?
चित्रा आणि अजिंक्य यांचं लपडं कुणीतरी बघितलं म्हणून वाड्यावरती दरबार भरलाय.
अजिंक्य आणि चित्रा?
हो.
कसं शक्य नाही, असं नाही होणार.
आणि हे जर का खरं असेल ना तर लय मजा येणार आहे बघा. सरकारांचं नाक आपोआप कापलं जाईल. नाहीतरी वाड्याच्या मोठेपणाची मोठी दवंडी पिटत असतात समदे.
नाही, पण अजिंक्य चित्राशी असं वागेलसं वाटत नाही मला. ही ना कोणीतरी अफवा पसरवलेली आहे. अक्कादा अजिंक्यवर प्रेम करतात, ते असं नाही दुखावणार त्याला.
हो, पण आता वाड्यावर दरबार भरवलाय म्हणल्यावर बोलावं तर लागेलच. काय हो?
हो.
एकदा का अजिंक्यला आपलंसं करून घेतलं की मग सरकारना तोडणं सोपं जाईल. तुला कसं वाटतं?
अजिंक्यला सरकारांपासून तोडायसाठी एकच उपाय आहे, त्यानं कुणाच्या तरी प्रेमात पडायला हवं, नाहीतर आपण पाडायला तरी हवं.
तुला कळलं काय ते? तुला कळलं काय ते?
नाही कळलं.
नाही कळलं? सोपं करून सांगते. आता बघा, अजिंक्यचं लग्न झालं की अजिंक्यच्या बायकोला फूस लावून सारं काम काढून घेता येईल. एका झटक्यात अजिंक्य वाड्याच्या विरोधात उभा राहतो की नाही बघाच.
छे छे, मला नाही वाटत अजिंक्य वाड्याच्या विरोधात जाईल म्हणून.
बायकोच्या सांगण्याने भल्या भल्यांचं भलं झालंय आणि नाहीतर पार वाटोळं बी झालंय. आता बघूया की अजिंक्यची बायको आल्यावर त्याचं काय होतंय ते कळेलच की.
उगाच नको ते अंदाज बांधून स्वतःचं समाधान करून घेणाऱ्यांना काय कळतंय?
ज्यांना कळतंय त्यांना अंदाज लागतोय का कसला? काय हो, लागतोय का?